चिकन थाळी जाती 190 रुपयाला, Mutton Thali जाती 290 रुपयाला, मच्छी थाळी जाती 240 रुपयाला आणि ही वजडी थाळी जाती आपली 240 रुपयाला. नमस्कार, मी शिवा गीते. आमचे हॉटेल स्वाद मराठी. आमचा पत्ता आहे शॉप नंबर 1 व 8, शिवाजीनगर मेन रस्त्याला RK टावर्समध्ये सह्याद्री हिलच्या समोर. असं आमचं नॉनव्हेज प्रेमीसाठी स्पेशल हॉटेल आहे. आमच्या स्पेशल वेगवेगळ्या थाळ्या, जसं चिकन थाळी, Mutton Thali, सळई पातळी थाळी, त्याच्यानंतर मच्छी थाळी आहे, स्पेशल चिकन थाळी आहे. ही तुम्हाला जाती फक्त 190 रुपयाला. चिकन लेग पीसचा एक रस्सा भाजी येते, चिकन फ्राय किंवा ठेसा येतं, सूप येतं, एक पीस येतं त्याच्यामध्ये, फ्राय बॉईल अंडा येतो, राईस येतो, भाकरी येते. याच्यामध्ये भाकरी घ्या, तंदूर घ्या, चपाती घ्या. याच्यामध्ये फक्त पीस लिमिटेड राहतील, बाकी काही पण घ्या, अनलिमिटेड राहील त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आमची Mutton Thali आहे, त्याच्यात कंदुरी मटण येईल किंवा डवारा मटण येईल किंवा आमचं सावजी विदर्भाचं स्पेशल सावजी मटण येईल. हे 4 पीसची भाजी येते, एक पीस उकडमध्ये येतो. त्याच्यानंतर बोटी फ्राय येते, सोबत बॉईल अंडा येतो, राईस येतो. याच्यात पण भाकरी, तंदूर, तुम्हाला काय लागेल ते अनलिमिटेड भेटून जाईल, फक्त पीस लिमिटेड राहील. मच्छीमध्ये तुम्हाला एक पीस अखंड येतो असा रोस्ट किंवा फ्राय केलेला, 2 पीस भाजीमध्ये येतात, त्यात पण बॉईल अंडा येतो आणि सूप येतं, चिकन सूप, त्यात पण भाकरी, रस्सा, राईस काय जे लागेल ते अनलिमिटेड असतं. आणि आमची स्पेशल नवीन थाळी चालू केलेली आहे, ही बंजारा समाजाचं स्पेशल असतं. हे सळई पातळी बाटी थाळी असते. याच्यामध्ये स्पेशल मांडे असतात, अशा पद्धतीचे मांडे असतात ते. त्याच्यामध्ये तुम्हाला सळई येईल, रस्सा येईल, सूप येईल, चिकन किंवा मटनचं तुम्हाला जसं पाहिजे असं, बॉईल अंडा येईल. त्याच्यामध्ये रस्सा, त्याच्यानंतर याला पातळी म्हणतात, तर हे पण अनलिमिटेड येईल. फुल जेवण आहे, फक्त तुम्हाला 250 रुपयात भेटून जाईल थाळी पूर्ण.
आता ही पातळी पण ही चपातीसारखी दिसते, म्हणजे कशी बनवतात ती?
हां, हे चपाती म्हणजे याचं बनवायचं, याला हातावर बनवलं जातं.
बरं.
त्याला आपलं जे लाटणं वगैरे काय नसतं, त्याला हातावर वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. याचा आटा पण थोडा वेगळ्या पद्धतीने मळला जातो.
चवीमध्ये काय फरक असतो जेवणामध्ये म्हणजे?
चवीमध्ये फार, ही जशी तुम्ही आता गरम जरी खाल्ली आणि संध्याकाळी खाल्ली आणि उद्या सकाळी जरी खाल्ली, याची चव जशाल तशी राहणार.
बरं. आता या थाळीला कसा प्रतिसाद मिळतो?
आता ह्या थाळीला बऱ्याच जणांची मागणी, आमच्या बंजारी समाजातर्फे त्यांचं मागणं होतं की बाबा आमचे सळई बाटी बोटीमध्ये आपण पहिल्यापासून जेव्हापासून आपण या क्षेत्रात आहे त्यामुळे बोटीला आपण जास्त फोकस केलेला आहे, सळई बोटीला.
अच्छा. हं.
त्यामुळे एक स्पेशल वेगळा आयटम ठेवून दिलेला आहे आपण तो. त्यानंतर अंडा थाळी आहे, त्याच्यात 2 अंड्याची भाजी येईल, अंडा भुर्जी येईल, राईस, सूप लागलं तर सूप येईल, ज्याला लागेल असं, भाकरी, तंदूर, बाजरी काय लागेल ते तुम्हाला अनलिमिटेड येईल. अशा आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने थाळ्या केलेल्या आहे आपण. किमती आपली अंडा थाळी जाती 190 रुपयाला जाती, चिकन थाळी जाती 190 रुपयाला, Mutton Thali जाती 290 रुपयाला, मच्छी थाळी जाती 240 रुपयाला आणि ही वजडी थाळी जाती आपली 240 रुपयाला. आमच्या विदर्भातील स्पेशल मसाले जे दळून आणलेले, जे SR type म्हणतात, आम्ही बाजारातलं मसाले जे असते इकडचे, आता ते कमी प्रमाणात वापरतो, म्हणजे लागण एखादी, जसं आता यंग जनरेशनला थोडी वेगळी डिश पाहिजे व त्यांच्यासाठी स्पेशल वेगळं, नाही तर मग जे आता सिनियर सिटीजन लोक आहे किंवा जे नॉनव्हेज खवय्ये आहे त्यांच्यासाठी स्पेशल मसाले वगैरे आमचे दळून आणलेले असते तिकडून, विदर्भातले स्पेशल मसाले असते ते दळून त्याच्यामध्ये आम्ही कंदुरी बनवतो, डवारा मटण बनवतो. आता डवारा मटण म्हणजे इकडे बीड साईडला इकडे चांगलं चालतं डवारा मटण, आणि विदर्भातलं आमचं सावजी पद्धतीनं अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही कस्टमरला सर्व्हिस देतो.
डवारा मटण नेमकी कसं बनवतं?
डवारा मटण म्हणजे जसं विदर्भामध्ये, विदर्भ साईडला आमच्या देऊळगाव राजा, सिंदखेडराजा या साईडला विदर्भामध्ये त्यांना कंदुरी म्हणतात, तसं मराठवाड्यात त्याला डवारा मटण म्हणतात.
अच्छा, बरं.
डवारा मटण डायरेक्ट बनलेलं, जसं आता कोणाचे जावळं असतात, कोणाचे छोटे मोठे कार्यक्रम असतात बोकड्याचे वगैरे, तर त्याला इकडं डवारा मटण म्हणतात. डायरेक्ट अखंड बोकड्याच्यात भाजीत.
म्हणजे त्याला शिजवत वगैरे काही नाही, म्हणजे रश्श्यामध्ये टाकायचं.
नाही नाही, शिजवत बसत नाही, डायरेक्ट अखंड रश्श्यामध्येच बनायचं डायरेक्ट.
बरं.
विदर्भात पण तसंच आहे.
अच्छा.
विदर्भात आमच्या इकडे कंदुरी म्हणते, इकडे डवारा मटण म्हणते, असं फरक आहे. का सुके मसाले तयार असतात, कस्टमर मागन तसं आम्ही त्याच्यात बनवून देत असतो. कोणी काय करतं, रश्शे बनवून ठेवतं, हे करतं, आम्ही तसं नाही करत. आमच्याकडे सुके मसाले असते सगळे. पार्सल तर पूर्ण पार्सल जास्त फोकस आहे आपला. पार्सलला थाळी पण पार्सल देतो आपण, हंडी प्लेट वाईज जसं लागेल असं लोकांना देतो. पार्सल एकदम पार्सलमध्ये फक्त आता नॉनव्हेजमध्ये कसं आहे, पूर्ण थाळी भेटते. जर समजा पार्सलमध्ये 2 भाकरी भेटेल किंवा मग 3 चपाती किंवा 3 तंदूर रोटी भेटेल थाळीसोबत. बिर्याणी आहे, कबाब आहे.
तर मित्रांनो, तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जर आलात तर शिवाजीनगरच्या हॉटेल स्वाद मराठीमध्ये अवश्य भेट द्या. तुम्ही या समोर वेगवेगळ्या थाळ्या बघू शकता. तर मित्रांनो, हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि इथे येऊ शकता. धन्यवाद.